नमस्कार, मी सौ ज्योती श्रीकांत बुरांडे, नगर परिषद शिक्षण मंडळ तळेगाव दाभाडे अंतर्गत लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक तीन येथे सध्या कार्यरत आहे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. आज आपण पाहणार आहोत मराठी कार्यात्मक व्याकरणामधील सर्वनाम हा घटक. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, पाहूयात सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात किंवा नामाची वारंवार होणारी पुनरावृत्ती टाळावी म्हणून जो शब्द वापरतात त्यास सर्वनाम म्हणतात. काही वाक्य आपण पाहणार आहोत. सोहम हुशार मुलगा आहे. सोहम नियमित अभ्यास करतो, त्यामुळे सोहमचा नेहमी पहिला नंबर येतो. या वाक्यांमध्ये बघा, सोहम हे नाम प्रत्येक वाक्यात आलेले आहे, म्हणजेच त्याची पुनरावृत्ती झालेली आहे. परंतु आपण रोजच्या व्यवहारात हेच वाक्य पुढील प्रमाणे वापरतो आणि पुनरावृत्ती टाळतो, आणि ते म्हणजे सोहम हुशार मुलगा आहे, तो नियमित अभ्यास करतो, त्यामुळे त्याचा पहिला नंबर येतो. इथं आपण सोहमऐवजी दुसऱ्या वाक्यात तो आणि तिसऱ्या वाक्यात त्याचा हे शब्द वापरलेले आहेत, म्हणून तो, त्याचा या शब्दांना सर्वनाम म्हणतात. तो आणि त्याचा याचबरोबर आणखीन काही सर्वनामे आपण बघूयात. मी, तू, तो, हा, ही, हे, ह्या, ते, त्या, ती, त्यांना, त्याचा, तिचा, त्याला, तिला, आम्ही, आपण, स्वतः, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, कुठे, कोठे इत्यादी सर्वनाम आहेत. आणि त्याचबरोबर हे लक्षात ठेवायचं आहे की प्रश्न विचारण्यासाठी कोण, काय, कोठे, कधी, कोणता, केव्हा, किती ही सर्वनामे वापरतात.
हे सर्व तुम्ही तुमच्या वहीत नोंद करून ठेवायचं आहे, महत्त्वाचं आहे हे सर्व. सरावासाठी काही उदाहरणं आपण बघूयात. खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा आणि वाक्य आहे तो वकील आहे. तो वकील आहे किंवा यापैकी नाही अशा प्रकारचं या वाक्यातलं कोणतं सर्वनाम आहे हे आपण ओळखायचं आहे. आता वरील वाक्यात कोणीतरी नामाऐवजी तो हा शब्द वापरलेला आहे, म्हणजेच तो हे सर्वनाम आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. खालील पर्यायातील सर्वनाम ओळखा, म्हणजे आपल्याला पर्याय दिलेले आहेत आणि त्यातून आपल्याला सर्वनाम कोणता आहे हे सांगायचं आहे. पर्याय क्रमांक एक आहे तनुजा, पर्याय क्रमांक दोन गंगा, पर्याय क्रमांक तीन आहे वाघ आणि पर्याय क्रमांक चार आहे आम्ही. या पर्यायांकडे बघा तुम्ही. या पर्यायात अनुजा किंवा तनुजा हे मुलीचं नाव आहे, गंगा नदीचं नाव आहे, वाघ हे प्राण्याचं नाव आहे, म्हणजेच ही सर्व नामं आलेली आहेत. तर आम्ही हा नामाऐवजी वापरलेला शब्द आहे, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आम्ही. या उदाहरणांवरून असं लक्षात येतं की नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. हे लिहून घ्या मुलांनो. ही नामाची व्याख्या आहे आणि आपण ती उदाहरणांवरून पाहिली आहे. तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. सरावासाठी आणखीन काही उदाहरणं आपण बघूयात. मी अभ्यास करतो, यामध्ये मी हे व्यक्तीच्या नामाबद्दल आलेला शब्द आहे, म्हणजे इथं मी हे सर्वनाम आहे. मी अभ्यास करतो मध्ये मी हे सर्वनाम. तो हुशार आहे, इथं तो हा शब्द एखाद्या मुलाच्या नावाच्या ऐवजी आलेला आहे, म्हणजेच तो हे सर्वनाम आहे.
वाक्य आहे, तुम्ही कुठे जाणार? यामध्ये तुम्ही हे सर्वनाम आहे, त्याचबरोबर कोठे हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. पुढचं वाक्य आहे, आम्ही व्यायाम करतो. नामाऐवजी आलेला हा शब्द म्हणजे आम्ही, म्हणून या वाक्यात आम्ही हे सर्वनाम आहे. पुढचं वाक्य आहे, कुत्रा हा पाळीव प्राणी आहे. यामध्ये कुत्रा हे नाम आहे आणि हा हा शब्द कुत्र्याबद्दल आलेला शब्द आहे, म्हणजे हा हे या वाक्यातलं सर्वनाम आहे. पुढचं वाक्य आहे, ती प्रामाणिक आहे. यामध्ये ती हे व्यक्ती संदर्भात आलेला शब्द आहे, म्हणून ती हे या वाक्यातलं सर्वनाम आहे. पुढचं वाक्य आहे, आम्ही बागेत जातो. बागेत जाणाऱ्यांसाठी आम्ही हा शब्द आला आहे, तो नामाऐवजी आहे, म्हणजे आम्ही हे सर्वनाम आहे. आज कोण खेळणार? यामध्ये एक प्रश्नार्थक सर्वनाम आलेला आहे. आपण शिकलो आहोत कोण हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. पुढचं वाक्य आहे, तो लहान आहे. तो हे सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखा व त्याचा योग्य क्रमांकाचा पर्याय निवडा. आणि वाक्य आहे, नियमित अभ्यास करील त्याला मोठे बक्षीस मिळेल. आणि पर्याय क्रमांक एक करील, पर्याय क्रमांक दोन मोठे, पर्याय क्रमांक तीन आहे त्याला, पर्याय क्रमांक चार आहे अभ्यास. आता या पर्यायांकडे बघितलं तर त्याला मोठे बक्षीस मिळेल. त्याला हे नामाऐवजी आले म्हणून त्याला हे या वाक्यातील सर्वनाम. पुढचं वाक्य बघा, आपण इसाकच्या घरी खेळायला जाऊ. पर्याय क्रमांक एक खेळायला, पर्याय क्रमांक दोन घरी, पर्याय क्रमांक तीन आहे जाऊ आणि पर्याय क्रमांक चार आपण. आपण हे अनेकवचनी आहे आणि हे सगळेजण इसाकच्या घरी जाणार आहेत, म्हणजे आपण हे नामाऐवजी आलेला शब्द आहे म्हणून याचं उत्तर आहे आपण. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, त्याने घरातील सर्व सफाई केली. याच्यासाठीचे पर्याय पहिला आहे सर्व, पर्याय दुसरा आहे केली, पर्याय तिसरा आहे त्याने आणि पर्याय चौथा आहे सफाई. सफाई कोणी केली? त्यानं केली. त्यानं म्हणजे हा नामाऐवजी आलेला शब्द, म्हणून याचंही उत्तर पर्याय क्रमांक तीन त्याने. पुढचा प्रश्न बघा, मी उद्या पुण्याला जाणार आहे आणि याच्यासाठीचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक उद्या, पर्याय क्रमांक दोन मी, पर्याय क्रमांक तीन आहे जाणार आणि पर्याय क्रमांक चार आहे पुणे. कोण जाणार आहे? मी जाणार आहे, म्हणून यातला मी हे नामाऐवजी आलेलं शब्द आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन मी हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, हा सण चैत्र महिन्यात येतो आणि याच्यासाठी पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक सण, पर्याय क्रमांक दोन आहे चैत्र, पर्याय क्रमांक तीन येतो आणि पर्याय क्रमांक चार आहे हा. हा सण म्हणजे सणाबद्दल हा हा शब्द वापरलाय म्हणजे सणाच्या नावाबद्दल, म्हणून पर्याय क्रमांक चार हा हे याचं सर्वनाम आहे.
पुढचा नवीन प्रश्न आपण बघूयात. खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य सर्वनाम निवडायचं आहे आणि त्यासाठीचं वाक्य बघूयात आपण. तुझ्याकडे पैसे टिंबटिंब दिले आणि याच्यासाठी पर्याय आपल्याकडे आहेत. पहिला आहे काय, दुसरा पर्याय आहे कोणी, तिसरा पर्याय आहे का आणि पर्याय चौथा आहे कधी. तर याचं उत्तर बघा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन का. पुढचं वाक्य बघा. टिंबटिंब शाळेत बक्षीस समारंभ आहे. पर्याय क्रमांक एक तुम्ही, पर्याय क्रमांक दोन आपण, पर्याय क्रमांक तीन आहे त्यांना, पर्याय क्रमांक चार आहे आमच्या. हे वाक्य कसं तयार होईल? तर आमच्या शाळेत बक्षीस समारंभ आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक चार येईल, आमच्या. पुढचं वाक्य बघूयात. आई बाजारातून टिंबटिंब खाऊ आणणार आहे आणि यासाठीचे पर्याय पहिला आहे मला, दुसरा पर्याय आहे मी, तिसरा पर्याय आहे आम्ही आणि चौथा पर्याय आहे बाबा. या पर्यायांकडे बघा. आई बाजारातून टिंबटिंब खाऊ आणणार आहे. मला, याचं उत्तर आहे मला, कारण वाक्य कसं तयार होईल? आई बाजारातून मला खाऊ आणणार आहे. मला हा नामाऐवजी आलेला शब्द आहे आणि वाक्य पूर्ण होण्यासाठी पूर्ण अर्थबोध होतो यातून, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब गणपतीचे मंदिर सुंदर आहे. आणि या वाक्यासाठीचे पर्याय बघूयात. पर्याय पहिला आहे तो, पर्याय दुसरा आहे ते, पर्याय तिसरा आहे त्या आणि पर्याय चौथा आहे त्यांनी. बघा, टिंबटिंब गणपतीचे मंदिर सुंदर आहे, तर ते गणपतीचे मंदिर सुंदर आहे. ते हे सर्वनाम वापरल्यानंतर वाक्याचा पूर्ण अर्थबोध होतो, म्हणून याचं उत्तर आहे ते, पर्याय क्रमांक दोन. पुढचं वाक्य बघूयात. थंडीने टिंबटिंब कुडकुडत होता. याच्यासाठी पहिला पर्याय आहे त्याला, दुसरा पर्याय आहे तो, पर्याय तिसरा आहे त्यांनी आणि पर्याय चौथा आहे मला. थंडीने टिंबटिंब कुडकुडत होता हा एकवचनी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन तो हा हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न वेगळा आहे पहा. सर्वनाम असलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे, म्हणजे पर्यायातून आपल्याला सर्वनाम असलेला शब्द शोधायचा आहे. पर्याय क्रमांक एक आहे पण, पर्याय क्रमांक दोन हे, पर्याय क्रमांक तीन काम आणि पर्याय क्रमांक चार आहे नाव. तर यातील पर्याय क्रमांक दोन हे हा सर्वनामात आहे. पुढचे पर्याय बघू. पर्याय क्रमांक एक मी, पर्याय क्रमांक दोन जा, पर्याय क्रमांक तीन ए आणि पर्याय क्रमांक चार खा. यातील आपण सर्वनाम असलेले शब्द पाहिलेले आहेत, त्यांमध्ये आपण बघितलंय की मी हे सर्वनाम आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर. पुढचे पर्याय, पर्याय क्रमांक एक आहे प्रातःकाल, पर्याय क्रमांक दोन दुःख, पर्याय क्रमांक तीन स्वतः, पर्याय क्रमांक चार स्वस्थ. तर यामध्ये पर्यायांकडे बघितलं तर स्वतः म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे सर्वनाम आहे.
पुढचे पर्याय बघू. पर्याय पहिला आणि, पर्याय दुसरा आपण, पर्याय तिसरा आहे आहे आणि पर्याय चौथा आहे आनंद. यामध्ये पर्याय क्रमांक दोन आपण हे सर्वनाम आहे. पुढचे पर्याय बघूयात. पर्याय क्रमांक एक खरे, पर्याय क्रमांक दोन आज, पर्याय क्रमांक तीन असला, पर्याय क्रमांक चार कोण. या पर्यायांकडे पाहिलं तर पर्याय क्रमांक चार कोण हे सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न वेगळा आहे. खालील पर्यायातून सर्वनाम नसलेला शब्द आपल्याला शोधायचा आहे आणि त्यासाठी पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय मी, दुसरा पर्याय को, तिसरा तू आणि चौथा पर्याय जो. मी सर्वनाम आहे, तू सर्वनाम आहे, जो सर्वनाम आहे, म्हणजे को हे सर्वनाम नाही. म्हणजे याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन को. अशाच प्रकारचा पुन्हा एकदा प्रश्न बघूया. पर्याय त्याचे बघूया. पर्याय क्रमांक एक आपण, पर्याय क्रमांक दोन आम्ही, पर्याय क्रमांक तीन तुम्ही आणि पर्याय क्रमांक चार आहे रामने. आता आपण, आम्ही, तुम्ही हे सर्वनाम आहेत आणि राम हे नाव आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार रामने हा सर्वनाम नसलेला शब्द आहे. पुढचे पर्याय बघूयात. पर्याय क्रमांक काय, पर्याय क्रमांक दोन कोण, पर्याय क्रमांक तीन कशी आणि पर्याय क्रमांक चार आहे जो. पर्यायांकडे बघितलं तर काय, कोण, जो हे सर्वनाम आहेत. आपल्याला पर्यायातला सर्वनाम नसलेला शब्द शोधायचा आहे आणि तो आहे पर्याय क्रमांक तीन कशी. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा. पुढील वाक्यात एकूण किती सर्वनामे आली आहेत ते ओळखून त्याचा पर्याय क्रमांक सांगायचा आहे आणि हा दोन हजार एकोणीस साली आलेला प्रश्न आहे.
त्यासाठी वाक्य दिलेलं आहे त्यांनी, दारामागे कोण लपलंय त्यांना मी पाहिलंय बरं का, असं हे वाक्य आहे. पर्याय त्यासाठीचा पहिला आहे तीन, पर्याय दुसरा आहे चार, पर्याय क्रमांक तीन आहे दोन आणि पर्याय क्रमांक चार आहे पाच. या वाक्यांमधले सर्वनाम किती आहेत ते ओळखायचं आहे. पुढचं वाक्य आहे, कोणीही कोणावर विसंबून राहू नये. यासाठीचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक एक, पर्याय क्रमांक दोन आहे तीन, पर्याय क्रमांक तीन आहे चार आणि पर्याय क्रमांक चार आहे दोन. या प्रश्नातले सर्वनाम एकूण किती आहेत ते ओळखायचं आहे आणि त्याचा पर्याय क्रमांक मुलांनो तुम्हाला सांगायचा आहे. हे सर्व प्रश्न त्यांची उत्तरं तुम्हाला वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत, सोडवायची आहेत आणि अशा प्रकारे आज आपण सर्वनाम हा घटक अभ्यासला आहे. धन्यवाद.